वजन कमी करण्यासाठी अशा काही ट्रिक्स आणि टिप्स तुम्हाला सांगणार आहे मी का ज्या वापरून तुमचं महिन्याला कमीत कमी 7 ते 10 किलोपर्यंतचं वजन कमी होणार आहे. वजन कमी करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो तरी देखील आपलं वजन कमी होत नाही. खूप काय काय गोष्टी आपण घरगुती उपाय करतो, परंतु ह्या घरगुती उपायांनी अजिबात वजन कमी होत नाही. परिणामी काय होतं, वजन वाढतं आणि हे वाढलेल्या वजनामुळे आपण खूप डिमोटिवेट होतो आणि आपल्याला असं वाटतं का आता कुठलीही गोष्ट मी करणार नाही कारण माझं वजन हे जे आहे ते कमी होत नाही. असं जर तुमच्या बाबतीमध्ये होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळतील. बऱ्याच वेळा आपण वजन कमी करत असताना बऱ्याच काही गोष्टी आपण करत असतो. सकाळी उठून एक एक दोन दोन लिंबू पिळून गरम पाण्यामध्ये एक तांब्याभर पाणी आपण सकाळी उठून पित असतो. पण आणि दिवसभर आपल्याला असं वाटत असतं का आपलं वजन जे आहे आता झपाट्याने कमी होणार आहे, परंतु परिणामी काय होतं, आपलं वजन कमी होत नाही. तुम्ही 15 दिवस करतात, 1 महिना करतात, 2 महिना करतात आणि नंतर तुम्ही जे वजन आहे जे तुम्ही तुमचं आहे तसंच असतं आणि जे निंबू पाणी तुम्ही पित असतात ते तुम्ही परिणामी सोडून देतात. असं का होतं याविषयीसुद्धा माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. वजन का कमी होत नाही याविषयीसुद्धा सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. निंबू पाणी पिऊनही वजन 2 महिन्यात का कमी झालं नाही याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पाहत राहा. बऱ्याच वेळा आपल्याला वजन कमी करत असताना हेअरफॉल होत असतो, स्किन आपली खराब होत असते. बरेच तुम्ही डाएट केलेले असतात, बऱ्याच आहारामध्ये तुम्ही बदल केलेला असतो, बऱ्याच यूट्यूबवरती काही काही व्हिडिओ बघून असा आहारामध्ये तुम्ही बदल केलेला असतो का जेणेकरून ज्या गोष्टी करून तुमचं जे हेअरफॉल आहे तो प्रचंड तुमचा वाढलेला असतो, स्किन तुमची खराब झालेली असते. तर हे का होतं? तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण योग्य आहार घेणं गरजेचं आहे, नाहीतर आपलं जे वजन आहे ते वाढतच जातं, कमी होत नाही. मग हे वाढलेलं वजन कसं कमी करायचं यामध्ये आपल्याला प्रश्न पडून जातो. बऱ्याच वेळा काय होतं, घरगुती आपण कधी कधी जिरा पाणी घेतो, कधी धनिया पाणी घेतो, कधी मेथीचं पाणी घेतो. जो जे सांगल ते तो आपण करत असतो, परंतु परिणाम आपल्याला काहीही दिसत नाही. समोरचा व्हिडिओ जो दाखवत असतो त्याचं तर वजन कमी होत चाललेलं असतं, परंतु आपलं का वजन कमी होत नाही तर समोरचा जो आहे त्या काही सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरत असतो, काही सिक्रेट औषधं तो घेत असतो आणि ते औषधं आपल्याबरोबर शेअर करत नाही. आणि आपल्याला असं वाटतं का समोरची व्यक्ती जे करत आहे तेच मी करत आहे तरी देखील माझं वजन कमी होत नाही. बऱ्याच वेळा काय करतो आपण, आपली धरसोड जी वृत्ती असते, म्हणजे जर तुमचं वजन 90 किलो असेल आणि तुम्ही जर ते कमी करायला सुरुवात केली तर काही दिवस असे जाणार आहे का त्यामध्ये तुम्हाला चरबी वितळवण्यासाठी वेळ द्यावा लागणार आहे. कमीत कमी 15-20 दिवस, 1 महिना तरी तुमची चरबी वितळण्यासाठी लागणार आहे. तुमच्या शरीरातला वास निघून जाण्यासाठी वेळ लागणार आहे. आणि वात निघून गेला तर जवळजवळ आपल्याला 10 किलो वजन कमी झाल्यासारखं वाटत असतं, कारण शरीरामध्ये असं वात भरल्यानंतर शरीर बलूनसारखं फुगले जातं. आणि असं काही मी तुम्हाला औषध सांगते का जो वात कमी झाल्यानंतर तुमचं वजन एक 10 किलोनं कमी झाल्यासारखं तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला लोकं देखील म्हणणार आहे का हे तुम्ही काय केलं की जेणेकरून तुम्ही बारीक दिसायला लागला आहे. तर यासाठी एक औषध आहे आपल्याकडे, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये पाहत राहा, मी शेवटी तुम्हाला सांगतच आहे 2 मिनिटामध्ये. बऱ्याच वेळा वजन कमी करत असताना अद्रकचं पाणी घेतलं जातं आणि याने काय होते, जळजळ होते, मळमळ होते आणि ॲसिडिटी भयंकर होते. मग हे झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं का आपल्याला असं उलटं का होतंय म्हणून, तर नुसतं तुम्ही अद्रकचं पाणी प्याला आणि त्याच्यानंतर बऱ्याच काही वेळानं जर तुम्ही चहा घेतला, कॉफी घेतले तर परिणाम आपल्याला उलटा दिसून येतो. त्याने काय होतं, ॲसिडिटी भयंकर आपल्याला होत असते. पहिली टिप्स अशी आहे, म्हणजे जेव्हाही तुम्ही ह्या ज्या पाणी घेत असतात तुम्ही, जिरा पाणी आहे, धनिया पाणी आहे किंवा निंबू पाणी आहे किंवा मेथीचं पाणी आहे, हे घेत असताना किंवा गरम पाण्यामध्ये मध घेऊन घेत असाल, हे घेतल्यानंतर कुठलाही गोड पदार्थ तुम्ही खायचा नाही आहे दिवसभरामध्ये. ज्या दिवशी तुम्ही हे पाणी घ्याल त्या दिवशी तुम्हाला कुठलाही गोड पदार्थ दिवसभरामधून खायचा नाही आहे. फक्त नॅचरली पदार्थांमधून जी आपल्याला शुगर मिळते तीच इंटेक करायची आहे, बाकी तुम्हाला कुठलाही गोड पदार्थ खायचा नाही. म्हणजे लाईक फळांमधून तुम्हाला जी शुगर मिळते ती तुम्ही घेऊ शकता, परंतु जी साखरेने बनवलेले जे पदार्थ असतात ते तुम्ही घेऊ शकत नाही. हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला काय होणार आहे, दिवसभरामध्ये ॲसिडिटी होणार नाहीये, तुम्हाला वात होणार नाहीये प्रचंड प्रमाणामध्ये, जळजळ जी होते आपल्याला हे पाणी घेतल्यानंतर जळजळ होते किंवा वात जो आहे तो उलटा होतो, वात वाढल्या जातो शरीरातला. जेव्हा हे पाणी आपण घेतो तेव्हा अगोदर असं वाटतं का आपल्याला तर मला तर वाताचा प्रकार नव्हता आणि वाताचा प्रकार अचानक कसा काय वाढला. तर हे पाणी घेतल्यानंतर जेव्हा तुम्ही चहा घेतात, कॉफी घेतात, दूध, दुधाचे पदार्थ घेतात तेव्हा तुमच्या शरीरामध्ये डबल वात वाढतो आणि परिणामी तुमचं शरीर जास्त मोठं दिसायला लागतं अगोदरपेक्षा. त्याच्यामुळं ही जी टिप्स आहे तुम्ही नक्की फॉलो करा. का जेव्हा तुम्ही हे पाणी घ्याल, जिरा पाणी, निंबू पाणी, ह्या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगणार नाही का हे घेतल्यानंतर चहा, कॉफी, दूध, दुधाचे पदार्थ ह्या असल्या गोष्टी तुम्ही घेऊ नका, तरच तुम्हाला परिणाम तो दिसणार आहे. आणि वजन, आता दुसरी टिप्स मी तुम्हाला सांगते. वजन कमी करत असताना तेलकट आहे, ऑइली आहे, मैद्याचे पदार्थ आहे, फास्ट फूड आहे, या गोष्टी जर तुम्ही वरवरच्या टाळल्या आणि घरातल्याच गोष्टी जर तुम्ही खायला घेतल्या तर 100% घरातल्याच जे अन्न आहे तेच घ्यायचं आहे. बाहेरच्या गोष्टी एक महिनाभर तुम्ही सोडून द्या. एक महिनाभर करून बघा, फक्त गोड सोडायचं आहे, बाहेरच्या गोष्टी सोडायचं आहे. 100% तुम्हाला रिझल्ट हा आपोआप तुमच्या शरीरावरती दिसणार आहे. तुम्हाला इतर कोणालाही विचारायला जायचं गरज नाही किंवा वजन काट्यावरती सुद्धा तुम्हाला उभं राहायची गरज नाही. आपोआप आरशात बघितल्यानंतर आपल्याला समजणार आहे माझं वजन कमी झालेलं आहे. आता पुरुषांचं असं असतं का जास्त ऑफिस वर्क असतं किंवा बाहेरची जास्त धावपळ असते, याच्यामध्ये त्यांचं जास्त चहा पिणं बाहेर होतं. तर त्यांना मी एक छोटीशी टिप्स देईल का जेव्हा तुम्ही बाहेर वर्क करत असतात तेव्हा निंबू पाणी किंवा ब्लॅक कॉफी, गरम पाण्यामध्ये 1 रुपयाची जे कॉफीचं पाऊच असतं जर ते तुम्ही तुमच्या बॅगमध्ये ठेवलं आणि ते गरम पाण्यामध्ये तुम्ही ते टाकून जर पिलं तर 100% तुमची चरबी वितळायला मदत होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं वजन जे आहे ते कमी होईल आणि क्रेविंग कमी होईल आणि गोड पदार्थ जे आहे त्याच्याकडे तुमचा कल जाणार नाही आणि कॉफीमुळे तुम्हाला एनर्जी जास्त प्रमाणात तुमच्या शरीरात टिकून राहील. ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर निश्चितपणे महिन्याला तुमचं कितीतरी किलो वजन कमी होईल 100%. आणि जर तुम्हाला झपाट्याने वजन कमी करायचं असेल तर दुर्गा हर्बल पावडरची सकाळी डिटॉक्स पावडर आणि रात्री दुर्गा हर्बलची वेट लॉस पावडर ह्या दोन पावडरींचा वापर तुम्ही करून पहा. महिन्याला 7 ते 10 किलोपर्यंत तुमचं वजन जे आहे ते आरामात कमी होणार आहे. रात्रीची जी वेट लॉस पावडर आहे ती आपलं वेट कमी करत असते, शरीरावरची जुनी चरबी जी आहे ती वितळून टाकायला मदत करत असते. ही जी पावडर आहे हिच्यामुळे आपले केस गळती जी आहे ती थांबते, चेहऱ्यावरती पिगमेंटेशनचे जर डाग असतील तर तेही क्लिअर होतात. जर तुम्हाला वात आणि पित्ताचा त्रास भयंकर असेल, ॲसिडिटी भयंकर होत असेल तर दुर्गा हर्बल पावडरमुळे, रात्रीच्या वेट लॉस पावडरमुळे ती राहून जाते. सकाळची जी डिटॉक्स पावडर आहे तिच्यामुळे शरीरातला वात जो आहे तो पूर्ण कमी होतो, शरीरातली ब्लोटिंग कमी होते आणि आपला वात आहे, आपलेले बॉडी जी फुगल्यासारखी आपली दिसते तीसुद्धा कमी होते. आणि जे वजन आपलं जे आहे ते खूप आपलं कमी वजन असतं परंतु जास्त आपलं फुगल्या फुगल्या शरीर दिसतं ते देखील कमी होतं. जेवल्यानंतर जेव्हा आपलं पोट फुगतं ते पोटसुद्धा दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडरने फुगत नाही. जेवल्यानंतर पोट फुगायच्या तक्रारी ज्या आहे त्या खूप 99% त्या तक्रारी ज्या आहे त्या कमी होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर दुर्गा हर्बल पावडर जर पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर जी आहे ती बुक करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.